होय, काय चाललंय दोघीच?
वाटण्या चालल्यात आमच्या. दिदू, ही तुला आणलंय हा. अजून हे पण तुलाच आणलंय. काय? आणि अयो, ही दोन दे म्हणा. काय अजून? अजून ही गळ्यातलं आमच्या दिदूला काय कार्यक्रम असल्यावर छान छान नटवायला. ही तो ना तोलते म्हणून माझ्यापाशी ठेवते हा. पिशवीत ठेवते. आणि मला ह्याला सगळं चाप तेन. छान आहे का मम्मा? तुला आवडलं? छान आहे का मम्माचं? आवडलं का तुला? किती छान आहे, आहे का नाही? छान आहे. याच्यात ठेवा. कसलं छान छान आहे. याच्यात ठेवू का? आणि हे कशाला आणले माहित आहे का हो? हे आम्ही आणले हळदी कुंकू असल्यावर हळद कुंकू भरायला. छान आहे का?
काय छान आहे का म्हणता आणि काय? आम्ही फिरायला लागलो, सत्य हे. फिरायला लागलो आम्ही तर दोघीला हिला घेते मागून, ती तिला घेते मागून, तसं काम झाले दोघी तुमच्या.
ग बसा. तुम्हाला घ्या म्हणलं तुम्ही घेतलं नाही, आता त्यात तुमची चुकी आहे, आमची नाही.
पिशवी घे बरं, पोत घेतलं नव्हतं, पिशवी घेतली मोठी लाट.
मग सामान ठेवायला नको का? हे धरा तुम्हाला, ही वापरत जा वाटलं तर शेंट आहे. लावायचं तर लावू शकता. हाय का नाही देतो? आणि हे का तुमची केस विचारायला तुम्हाला कंगवा.
अजून
ही सगळ्यात महत्वाची वस्तू आहे तुम्हाला. पप्पाला द्या. बघा लेकरू बी तुम्हाला देऊ नको म्हणाले. एवढं सगळं तुम्हाला. सगळं म्हणजे फक्त कंगवा.
राहिलेच का अजून?
हा, मग ही पर्स आहे, पर्स.
घालून फिरा आता निवांत.
मग छान आहे का?
पर्स आहे पर्स. पिशवी भरून वर सामान राहिलं अजून, खाता अजून वरण.
हे, हे, हे. खाते आहे अजून.
खायचं काय त्याचा काही विषय नाही, पण हे लागणार तर वस्तू घ्यावं का नाही?
बघा बाई, खायचं सुद्धा काढायला ते माणसं.
हा, फिरायला गेलता तिथं इकडे घ्या, ते घ्या, हे घ्या, ते घ्या.
मग घेणारच की हो आवडल्यावर. ही अशी बॅग गायची.
शेवटी नोटा संपवून आणली आमच्या, पाकिट भरून नेलेलं मोकळं करून आणलं तुम्ही.
इकडे करून आणली तीन आता जाऊ दे मला हो ना असं.
मग अजून ती दुई खाली खेळणं ठेवली ते आहे ना.
असू दे की.
दाखवायला काय झालं ते व्हिडिओ मध्ये कळलं असतं.
देवा देवा.
काय द्यावा द्यावा. दिदू, तू काय काढा लागली पिशवीतनं? हा.
काय नाही, काय नाही.
तुक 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 काय काढा लागली?
कंगवा ठेवायला कंगवा.
ठेवा ठेवा त्यात.
बघा असं बघा.
हा, बघितलं बघितलं, ठेवा ठेवा. हुशार राहिले तुम्ही.
तुमच्यासोबत राहून झाले हुशार.
हा, ड्रेस घ्या, कुठं काय घ्या, रोज शॉपिंग करून मोकळं झालाय तुम्ही आणि आम्हाला साधं एक ही पण घेतला ना रुपावलं चॉकलेट.
तुम्हाला म्हणलं नाही कंगवा तुम्हाला, रडू नका धरा.
रडू नका धरा.
डिझाईन वाला कंगवा आहे तुम्हाला, हाय का नाही दिदू?
असू द्या, असू द्या.
दिदूचा मोबाईल.
आम्ही बाहेर गेल्यावर ना कशाला तुम्हाला हे करून देतोय, घेतो आम्हाला काय तर. जाऊ द्या, राहू द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा. ह्यांनी ह्यांना सगळं घेतलं वारीचं, मला एक काय पण घेतलं नाही बघा.
पप्पाला चुप बसा म्हणा, चुप.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.